नमस्कार, मी Dr Kunal Patil, Sanjivani rheumatology क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपल्याला संधिवाताच्या आजाराविषयी अधिक माहिती हवी असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण जाणून घेणार आहोत संधिवाताच्या एका सामान्य प्रकाराविषयी, तो म्हणजे आमवाताविषयी, म्हणजेच rheumatoid arthritis. आमवाताचे आजार साधारणपणे भारतामध्ये 0.5% लोकांमध्ये सापडले जातात. हे आजार स्त्रियांमध्ये 3 पटीने पुरुषांपेक्षा जास्त दिसतात. आमवाताची प्रमुख लक्षणं कोणती? आमवाताचं सगळ्यात प्रमुख आणि ठळक लक्षण म्हणजे हाताची बोटांची पेरं सुजणं, त्याच्यासोबत सांधे दुखणं, सुजणं, सकाळी उठताना त्रास होणं, सांधेदुखीसोबत ताप थकवा जाणवणं, केस गळणं, तोंड कोरडं पडणं, डोळे कोरडे पडणं यासारखी लक्षणं आमवातामध्ये दिसून येतात. आमवाताला सार्वदेहिक आजार असंही म्हटलं जातं, कारण या आजारामध्ये सांध्यांसोबत इतर अवयवांना देखील सूज येऊ शकते. उदाहरणार्थ फुफ्फुस किंवा किडनी यासारख्या अवयवांना देखील आमवातामध्ये सूज येऊ शकते. आमवाताचं निदान कसं केलं जातं? आमवाताचं निदान करण्यासाठी रुग्णाची लक्षणं, त्यांचा इतिहास हा खूप महत्त्वाचा ठरतो. त्यासोबत rheumatoid फॅक्टर आणि anti-CCP या तपासण्यांची मदत देखील आमवाताच्या निदानासाठी घेतली जाते. ESR आणि CRP ही जी तपासणी आहे हे रुग्णाच्या शरीरामध्ये वात किती वाढला आहे हे समजण्यासाठी या रक्त तपासण्यांची मदत घेतली जाते. जर आपण rheumatoid फॅक्टर या तपासणीविषयी म्हटलं तर rheumatoid फॅक्टर नावाची जी तपासणी आहे ते सुरुवातीला फक्त 70% लोकांमध्येच दोष दाखवतं, म्हणजे 10 पैकी 3 रुग्ण आहेत हे या आजाराच्या निदानापासून वंचित राहतात. त्यामुळं rheumatoid फॅक्टर नावाची जी तपासणी आहे ही योग्य प्रकारे योग्य पद्धतीने जर तपासली तर रुग्णांचं निदान लवकर होण्यास खूप मदत होते. म्हटल्याप्रमाणे आमवाताच्या निदानासाठी रुग्णांची लक्षणं खूप महत्त्वाची असतात. anti-CCP नावाची जी तपासणी आहे ती या आजारासाठी खूप स्पेसिफिक मानली जाते. साधारणपणे 97% लोकांमध्ये anti-CCP ही तपासणी आमवाताच्या आजारामध्ये ही पॉझिटिव्ह दिसते. तर आमवातामध्ये कोणत्या प्रकारचे उपचार केले जातात? आमवात, आम म्हणजे विष आणि वात म्हणजे सूज असं या शब्दाचा अर्थ आहे. बऱ्याच वेळा रुग्ण आम म्हणजे आम्ल असा एक गैरसमज करून बऱ्याच वेळा आंबट प्रकारचे पदार्थ खाल्ल्यामुळे हा आजार होतो असा बराच गैरसमज या रुग्णांमध्ये आहे. तर आमवात आणि आम्लवात ह्याचा काहीही संबंध नाही. त्यामुळं या आजारामध्ये कोणत्याही प्रकारची पथ्य पाळण्याची गरज नाही. औषध उपचारांमध्ये म्हटलं तर आमवाताची उपचार पद्धती ही 2 भागांमध्ये विभागली गेलेली आहे. एक म्हणजे दुखणं कमी करणारी औषधं, ज्यामध्ये वेदनाशामक आणि स्टिरॉइड्स याचा समावेश होतो, आणि दुसरी म्हणजे आजार कमी करणारी औषधं. बऱ्याच वेळा रुग्णांचा स्टिरॉइड्स घेण्यात किंवा डॉक्टरांनी स्टिरॉइड प्रिस्क्राईब करण्यास खूप विरोध असतो. तर रुग्णांनी हे समजलं पाहिजे की स्टिरॉइड्स जे वापरले जातात हे अतिशय कमी प्रमाणात वापरले जातात. स्टिरॉइड जर योग्य प्रमाणात जर वापरले तर संधिवातामध्ये जी सांध्याची जी सूज आहे ती लवकर कमी होण्यास मदत होते. संधिवाताच्या जागतिक संघटने देखील आमवातामध्ये स्टिरॉइडचा वापर कसा करावा याची एक मार्गदर्शक तत्त्व दिलेली आहेत. त्यामुळे बहुतेक करून जे संधिवात तज्ज्ञ असतात किंवा रोमॅटॉलॉजिस्ट असतात हे स्टिरॉइड पहिल्या 3 महिन्यामध्ये वापरतात, त्यानंतर हळूहळू कमी करून ते बंद करतात. दुसरी आणि महत्त्वाची औषधं जी आमवातामध्ये वापरली जातात ती म्हणजे आजार कमी करणारी औषध. त्याला आम्ही डीमार्ट किंवा डिसीज मॉडिफाईंग एजंट्स असंही म्हणतो. या औषधांमुळं संधिवाताचा किंवा जो आमवाताचा आजार आहे त्याची वाटचाल थांबली जाते. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे आमवाताचे किंवा संधिवाताचे जे आजार असतात ते दीर्घकाळ आजारामध्ये मोडतात, त्यामुळे आपल्याला उपचार हे दीर्घकाळापर्यंत घ्यावे लागतात. डिसीज मॉडिफाईंग एजंट आहे म्हणजे डीमार्ट्स जर आम्ही म्हणतो, त्यामध्ये मिथोट्रेक्सेट, लेफ्लुनामाइड, हायड्रॉक्सिक्लोरोक्विन, सल्फासॅलेझिन यासारख्या औषधांचा समावेश होतो. ज्या रुग्णांना ही औषधं घेऊन देखील फरक पडत नाही त्या रुग्णांसाठी एक नवीन औषध पद्धती 1999 सालापासून उपलब्ध झालेली आहे, ती म्हणजे जैविक औषध पद्धती. जैविक औषध पद्धतीनं ज्या रुग्णांना सामान्य औषधाने फरक पडत नाही त्यांना जैविक औषधीचा खूप चांगला फायदा झालेला आहे. जर आपल्याला या आजाराविषयी किंवा इतर काही शंका असल्यास या व्हिडिओवर कॉमेंट करा व आपले प्रश्न विचारा. या प्रश्नांचे उत्तर द्यायचं आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.